पसंत तू डब्यात घे ना जाऊन. हे चांगली आहे. हं. खा आणि मग बाकीचं लागेल.
भाई पण स्टीम जरा विचित्र वाटतायत मला.
हे बघ ना कसं आहे. निंग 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 निंग.
अरे उलट फ्रायडेच मागवायचे तुम्ही. तर गुड इव्हिनिंग गाईज, कशा आहात तुम्ही? I hope सर्वजण मजेत असणार. आपल्याकडे आलाय आता दक्ष गायकर. एवढे दिवस तो आपल्याला दिसत नव्हता, त्याची एक्झाम चालू होती म्हणून तो आला नाही, येऊ नाही शकला. आता त्याचे पेपर संपला, तर आता इथंच. हे बघा दक्ष भाई, आता काय पेपर वेपर बद्दल काय आहे आजचा?
काय नाही, आजच झाला पेपर.
हा
मग आता डायरेक्ट आता झाला पेपर सगळे.
पेपर कुठलं झालं ते तर सांग भाई, पब्लिक घाबरतील.
पेपर नाही सांगायचा, पेपर नाही सांगायचा. पेपर जरा हार्ड आलेला या वर्षीचा नीटचा पेपर मागच्या वर्षीपेक्षा.
हा
तर बघू आता काय होतं रिझल्टला डायरेक्ट.
हा देतो नीट, नीटची एक्झाम देतोय.
दिली दिली एकच दिवस असते. आई मला विचारते आता कधी पेपर?
हा एकच.
बरं एकच झाला पेपर बोलते, वर्षातून एकच असतो. हो बोललो.
<laughs>
कसा गेला पेपर?
आता पेपर तर बोलतोय लोक बाकीच्यांना हार्ड गेलाय बोलतोय, पण मलाच भाष्य गेलाय.
ए असं काही नाहीये, सगळं हार्डच आलेला पेपर, पण मी लिहिलाय जेवढा मला येतो तेवढा मी लिहिलाय.
हा आपण पोरं सगळ्यांना हार्ड गेलाय, मला इझी गेला असं बोलतोय, म्हणजे थोडा.
असं नाहीये, असं काही नाहीये.
मग
मला पण त्यांच्यासारखंच गेलाय, पण मी लिहिलं जेवढं येतं तेवढं.
हा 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 पण दक्ष शंभर टक्के पास होणार, ते तर गॅरंटी देतोय मी.
आता बघू काय होतं.
<laughs>
मला नाही माहिती बाबा, होईल.
होईल होईल बोलायचा.
पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह.
मग बी पॉझिटिव्ह राहायचा, होईल बोलायचा.
होईल
मग आता तुम्ही जे केलेलं आहे ते तुम्ही लिहिला ना व्यवस्थित. मग
हो नाही, पण तो होईल, मला गॅरंटी होईल.
हा ना, आता एवढा अभ्यास केला तुम्ही मग.
डायरेक्ट पास झाला बॅनर फटाक रे ना.
नाही, हो हो हो,
हे हो <laughs> डेंजर. तर अशा प्रकारे तो एक्झाम देऊन आलाय आता पूर्ण, म्हणजे एक दोन महिने आमच्यावर पण नव्हता. आता तो अभ्यासामुळे तो घरीच राहायचा, येतच नव्हता. आता फायनली आलाय घरी मस्त. आता आता तो इथंच राहिला अख्खा दिवस, फक्त रात्री घरी जाईल. <laughs> डेन
नको एवढा नको, एवढा पण नको. येईन मी, रोज येईन आता, रोज दिसेल ब्लॉग मध्ये तुम्हाला.
हो अम्मा, ही काय करतेस?
नाही नाही,
ही काय नाही कर <laughs> ही काय करत नाही, फक्त गेम खेळते पबजी.
गेम आता डाउनलोड केले मी दोन वर्ष पहिलं खेळतो, आता डायरेक्ट एका दोन वर्षानंतर.
डेंजर. आता पोरं धुडगूस घालतील गेमवर. आता पण काय सांगता तर येत ना पोरांबद्दल आता. तर गाईज आता आपण आलो रोनक सिटीला, इथं असंच राऊंड मारायला. आम्ही इथं वॉकला येतो असं खा म्हणजे खाऊन बिऊन झालं, इथं खायच्या आधीच आलो आम्ही. इथं रोनक सिटीला आलोय. हे बघा का दक्ष दादा, भूक लागले आणि इथं आम्ही वॉकला येतोय.
भूक लागली मला.
हे दक्ष बोलतोय मला खायचं आहे.
ते मी काय नाही बोललो असं, मला नाही खायचं, मला बारीक व्हायचंय.
पाहिजे तर पाहिजे बोलणार.
कोथळा आहे.
बारीक बिरीक काय ना, आता आपण जाऊ उद्यापासून धावायला येऊ मस्त इकडे.
उद्या नको, जरा मला झोपायचं आहे उद्या. बस उद्या एक दिवस झोपतो, नाही तर मी जरा येडा होईल, डोकं दुखतं. मी तर दोन दिवस झोपलो नाही.
मेंटल होला तो.
हे मग आपण मग आपण धावायला कधी जायचं एक साथ?
परवा
हा
परवा
आपण जाऊ ट्युजडेला.
नक्की का बरं? आणि नुसता बोलायचं
भाई फसवू नको.
ए मी डायरेक्ट घराच्या खाली येईल, तुम्ही टाइमपास केला तर बघ का.
का आता?
नाही नाही नाही, टाइमपास नाही. तू फक्त ये आणि जागवायला आम्हाला.
ए तू आई मला तिथं अर्धा तास थांबायला लागेल. मला काय करायला लागेल, पहिले चार्जिंग करायला लागेल फोन सकाळी उठून, मग तिथं मला फोन वापरून रील्स बघेल अर्धा तास, तर तुम्ही येईल तोपर्यंत.
हा
बाबा बाबा एवढा टाइम लावेल तुम्ही. शिट.
डेंजरस. मग आपण खायला जाऊ चला आता.
बघू ये सांग. जाऊ चल, मला तर लागलं
भूक लागले ना? मला लागले,
असं माकडार का दोन.
भूक लागले ना? हे चला, भूक लागले, कुठे जायचं ते तर बघा, ठरवा. चला गाडी काढा,
चल कुठे खाऊ गल्लीत जा,
खाऊ गल्लीत जाऊ, तिकडे जाम खायला भेटेल आपल्याला. हे कुठं चाललंय पटापट?
गाडी तर घेऊन दे.
ही बाबा बाबा बाबा, हे हॅलो,
तुला काय होतं काय होतं?
ते नको
इथं तर जागा होत नाही आपल्या गाडीवर.
आता आली का
रस्ता माहिती आहे ना?
रस्ता विसरतो मी.
आता निघलो आपण खाण्यासाठी.
पाच तास पाच तास एक्झाम देऊन हे झालं थोडा.
पागल झाले तर थोडं एक्झाम देऊन.
पाच तास अभ्यास दिला ना. एक महिना अभ्यास केला ना तू पूर्ण? भाई किती याच्यातून भेटला, जाम मिस करत होता. तोंडाजवळ मार, तोंडाजवळ मार आता, तोंडाजवळ
पोरं चालली खायला. डेंजरस. आता डायरेक्ट आपण तिथे भेटूयात पुढे खाण्याच्या दुकानाच्या इथं.
दुकानाची इथं दुकान.
ठीक आहे.
हे तू काय खाणार
हे काय खातोय रे?
का? मोमोज
हे चॉईस कर ना भाई.
I don't know.
Waffle पाहिजे?
हा
Waffle बिफल पागल का? गोड कुठे खाऊ?
भाई, इथं गाड्या तर खूप आहेत एका साईडला आहे बघा.
वेफल खातो का?
हे घे भाई काहीतरी. हे वॅफल गोड खायचंय?
ए मी ना गोड खाणार आहे भाई, गोड जास्त नाही खायचंय
गोड नको,
अजून दुसरा काय
गोड बीड काहीच नको भाई. हे तू चाललंय कुठे?
रिक्षा घेऊन आलाय तो.
हा भाई काहीतरी काय खायला लागला, काय खायचं?
मला काय माहिती रे मला.
अरे काय खातोय?
ए तू मला नको विचार, तुम्ही आणले आता तुम्ही ठरवा.
हे मग तिकडे चाल ना पुढे बिडे बघू.
जा बघून ये जा.
हे मग तू तिकडे काय करतोय? तू पण तिकडे चल.
अरे मी दुसरं काहीतरी बघत होतो.
हे दक्ष डेंजरस बॉय. आता तुम्ही कुठं आणलंय चालवत चालवत रे?
चालवत आपण आता चाललोय मोमो फॅक्टरीला.
जायला गाडी कुठे, गाडी कुठं आणि आपण कुठं आहे भाई?
मोमो फॅक्टरीला आहे इथे जाऊ आपण होता आता.
इथं जायचं? हा ठीक आहे. हा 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 हे पण मोमो फॅक्टरी कुठे आहे ब्रो?
इकडे समोर रस्ता
समोर आहे, थांबा पुढेच भेटू. इकडचा फ्लॉप झाला आपला प्लॅन. आता इकडचा नाही आलतं पण काय इकडे नाही खाल्ला पोरावे.
आता मारून टाकतात लोक आपल्याला.
हा इथं गर्दी आणि मर मरू आता, मरू आपण.
ते आरसी आरसीबीचा टी शर्ट घातला, आरसीबी आरसीबी.
हा भैये का हे भाई एका लाईनीत चल ना, तर मारतील आपण, मरू बिरू, उडवतील गाड्या आपल्याला. काय करताय? धरू का तुला? हे भाई जरा हलू. दक्षला जोरात आहे तावामध्ये.
तू थांब जरा.
काय रे
ते एवढ्या गाड्या आहेत बाबा बाबा, गर्दी किती.
भाई, चल पटकन. तू तिकडे नेला, पचका केला, आता इकडे इकडे जायला लागला.
शीट, मला वाटलं तुम्ही तिथे खाल. चांगल्या दुकानात तुम्हाला नको, तुम्हाला हा भैयांचाच पाहिजे. हा
हे भैयांचं ना उलट तुम्ही घाणेरडा कुठला भैयाकडे नेलता.
ए तिथं मोमो खायचं दुकान आहे.
आता तिकडेच आलो ना शेवटी आपण. तर तिथं ऑर्डर कुठली आपण मोमोजची दिली आणि इथं दादाला पाहिजे काय
कुठलं खातोय रे?
वॅफल खातो आणि हा बसला इकडे बघा कसा. कुठला वॅफल मागितलाय तू?
तू काय खातोय?
कुठला? हा
ए तू काय सांगितलं तिथे बघ.
व्हेज चीज
पेरी पेरी फ्राईड.
हे भाई पेरी पेरी बोललाय ना, स्टीम वाले.
नाही, फ्राईड आहे.
हा फ्राईड फ्राईड बरोबर.
ए तू गप्प बसतो नको, तू ऑर्डर ना कन्फ्युजन नाही येतो.
<laughs> नाही रे, हे बघ तू तुझा वॅफल बनतोय, तुझाच आहे का?
तुमचा बेक होतोय दोन मिनिटं.
हा ठीक आहे. इकडे गर्दी बघा तुम्ही, अख्खा भरलेला आहे गाईच, अख्खा तिथून लांबून.
पहिल्यांदा मी इथं आलो एवढ्या राज.
अरे दाखवू शकतो.
आता मी डायरेक्ट घेऊन येणार आहे
भाई जिम कधी लावायची ते बोल पहिले.
उद्या. उद्या उद्या जिम मध्ये
हा
सगळं
भेटू.
हा
सामान बिमान घेऊन तयार आहे तो.
हा, डायरेक्ट जिम मध्ये माझाच सामान घेऊन जाणार आहे. डंबेल मी घरूनच घेऊन जातो, बॅग घेत घेतो.
भाई बॅगेतच नेऊ घर भाई, त्यांना समजलंच ना पाहिजे.
हा.
हा हा.
प्लेट खा आणि मग बाकीचा लागेल.
भाई, पण स्टीम जरा विचित्र वाटतायत मला.
हे बघ ना कसं आहे, निंग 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 निंग.
अरे उलट फ्रायडेच मागवायचे तुम्ही. झाला माकड छाप वाटतंय. हे बघ कसं आहे भाई.
थांब आता, बस झाला.
मला बनवत नाही, मी चाललो जरा, आलो मी.
हम्म जा तुझा तिकडे चालत जा.
प्लेट ब्लेट घेऊन जाईल मग मी, प्लेट घेऊन जाईल
हा, मी तर गरम आहेत भरपूर म्हणून मी खात नाही.
भाई, मी थंडा करून खाईल. हे तू खा ना.
अरे मला थांब जरा, गरम आहे भाई.
ही भाई तुझ्यात पण हात घातले ने. काय सीन आहे भाई? मग मी हात घालू का बा? हा
घे ना एक, मी पण घे ना तुझ्यातला घे.
हा मग नाही, मी नाही देणार भाई, मी डायरेक्ट घेईल मग.
पकड घे ग्लासचा खा. गरम आहे फक्त हा का.
एवढा पण गरम नाही.
हा तुला गरमच लागत नाही, डायरेक्ट वाफ खा ना, वाफ तुला खा तो.
माझा मोमोज बिमोज घेतोय हा भाई. भाई एक तासात मोमोज आलेत आपले. काय सीन आहे हो?
खा, खाऊन बघ कसं आहे, खाऊन बघ कसं लागतं, खाऊन बघ ना, खाऊ खाऊन बघ, खा ना.
गरम आहे
असं गरम असं पण आवडतं. हा हा बाबा वाव.
कसं आहे?
भाई, गरम आहे.
हे कसं आहे म्हणजे चांगलं आहे बोलायचं असं गरम आहे.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
बघून थांब ना जरा, नंतर खा ना, थांब ना जरा, थांबत पण नाही. कसं आहे हे, थांबत नाही ना, थांब.
नाही झाली थंड खाऊ दे मला, मला खाऊन का देत नाही?
गरम एवढा कसं खाऊ शकतो बाबा बाबा बाबा, खतरनाक आहे तू.
कोणते आहेत ते?
गरम आहे, खूप गरम आहे.
कोणते आहेत? कोणते आहेत ते?
हे काय रे?
चीजवाला आहे.
पिरी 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 भाई, तुम्ही ऑर्डर दिले
मला नाही माहिती. खायचं काम करा.
नाही. पिरी पिरी गरम आहे पण
बघू कसे आहेत.
जाम गरम आहे.
थांब ना जरा, जाम गरम आहे म्हणजे
ते भाई तुझी राईस नाही ना, तुझी जास्त आहे भाई.
ते सूप बादशाह आहे.
ही सूप असे ना, राईस राईस राईस. ही भाई मला जाम कमी आलाय रे.
हे तुला डाएट करायचं, तुला ब्लॉगर बनायचं असेल तर तो you you have to maintain your lifestyle.
नाही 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 असं नाही.
Seriously भैया, म्हणून तुला कमी दिलं त्यांनी, म्हणजे तुला कसं जास्त
काय नाही, असं नसतो खायचं.
खायचं. पण आता हा कसा फेमस होईल मग याला नीट मेंटेन करायला लागेल.
भाई
हम्म, मग
असं पण असतं.
तिकडं तिकडं काय पोट भरलं नाही म्हणून दक्ष बोलला चायनीज खाऊ आता.
ए मी ते खाल्लं पण नव्हतं. आणि मोमोज मध्ये चार मोमोज मध्ये तुझं तरी पोट भरतो.
ही मी दोनच खाल्ले भाई, एक याने एक तुने घेतला.
मग मी पण दोन खाल्ले, तू तीन खाल्ले, माझ्यातलं पण एक खाल्ला.
भांडा आता.
चल मग तीन मी खाल्ले, तीन तू खाल्ला.
हा हा पण मग मग जास्त याने खाल्लंय.
हा आणि वॅफल पण खाल्ला. आणि जाऊ दे ना, तू खा ना राईस.
आणि
हा
ॲपल पाचशे
मग जाऊ दे आता राईसच खातो.
राईस आणि चिल्ली राईस.
हम्म.
हे खाताना बोलायचं नसतं, खा.
Chilli rice.